नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचं या व्हिडिओ बनवायचा मागचा उद्देश आहे की UNION BUDGET 2025 म्हणजेच भारताचं अर्थसंकल्प, त्याच्या काही आपण हायलाइट्स बघूया. तर हा जो अर्थसंकल्प होत असतो तर याचा आपल्या शेअर मार्केटवर नक्कीच परिणाम होत असतो. तर यामागेही भरपूर वेळा अर्थसंकल्प सादरीकरण झालेला आहे लोकसभेमध्ये, तर त्याचे काय परिणाम झालेले आहेत तर त्याचा एक थोडक्यात आपण एक बघूया की गेल्या 5 वर्षामध्ये मार्केटवर कशा पद्धतीने त्याच्या रिॲक्शन आलेली आहे, तर ते आपण थोडक्यात बघणार आहोत. तर ज्या ज्या वेळेस आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो आणि असे काही इव्हेंट्स असतात, तर आपण ह्या इव्हेंट्सच्या दिवशी खूप जपून ट्रेडिंग करायचं असतं आणि इन्व्हेस्टमेंटही करायची असते. तर ह्यानंतर जो आपल्याला येणारा जो काळ असतो, एकतर डाऊनफॉल असतो किंवा एकतर अपवर्ड मार्केट असतं. आपण बघतोय गेल्या 2-3 दिवसापासून तर 3 ट्रेडिंग सेशनमध्ये सलग 3 ट्रेडिंग सेशन मार्केट हे अपवर्ड दिशेने जात आहे. तर ज्या ज्या वेळेस असे अर्थसंकल्प होतात त्यानंतर हे कुणी सांगू शकत नाही की मार्केट वर जाईल किंवा मार्केट खाली जाईल. तर आपण हे प्रेडिक्शनच असतं मार्केटमध्ये दरवेळेस. तर मागचे आपण काही त्याचे रिझल्ट्स बघूया की 2019 पासून 2024 पर्यंत कसे त्यांनी आतापर्यंत परफॉर्म केलेलं आहे. तर बघूया कसं परफॉर्म केलेलं आहे, बजेट नंतर मार्केट कसं चाललेलं आहे. तर बघूयात की UNION BUDGET 2019-20 हे निर्मला सीतारामन यांनी 5 जुलै ह्या रोजी साजरी केलं होतं. तर ह्यामध्ये जे पियुष गोयल होते त्यांनी हे इंटरिम बजेट म्हणून त्यावेळेस साजरी केलं होतं आणि त्या बजेटमध्ये जवळपास काही महत्त्वाचे इन्कम टॅक्सचे काही SOPs वगैरे त्यामध्ये इंट्रोड्यूस केले होते. तर त्या पिरियडमध्ये निफ्टी जवळपास 1.1% त्यावेळेस खाली गेलं, पडलं गेलं. आणि त्याच्यानंतर काही महिन्यात म्हणजे जवळपास एक महिन्यानी तो जवळपास तो ट्रेंड बघितला तर जवळपास 8% म्हणजे 8% मार्केट त्यावेळेस खाली पडलं. तर हा होता 19-20चा रिझल्ट, म्हणजे 2019 सालचं मार्केट. म्हणजे त्या दिवशी 19 बजेटच्या दिवशी मार्केट 1.1% पडलं आणि त्याच्यानंतर एक महिन्यात 8% पडलं, म्हणजे 19 साली मार्केट पडलं. आता बघूया आपण त्या दिवशीचा ट्रेंड कसा होता. बघा, तर हा चार्ट मी इथे दाखवतोय, हा चार्ट बघा, इथे मार्केट पडलेलं आहे हा महिनाभर आणि त्यानंतर परत अपवर्ड गेलं. तर याच्यानंतर 2020 मध्ये ज्यावेळेस 1 फेब्रुवारी 2020ला ज्यावेळेस बजेट सादरी केलं त्यावेळेस काय झालं की नवीन इन्कम टॅक्स जो आहे, नवीन इन्कम टॅक्सचा स्लॅब जो त्यावेळेस इंट्रोड्यूस केला आणि इंडस्ट्रीसाठी काही मेजर बूस्ट त्यावेळेस मिळाला होता. आणि त्यावेळेसही मार्केट हे 2.5% खाली गेलं होतं आणि बजेटच्या दिवशी ते 2.5% गेलं आणि त्याच्यानंतर काही पूर्ण महिन्यामध्ये ते 3.5% म्हणजे 3.5% मार्केट त्यावेळेस खाली पडलं होतं.
तर हे होतं 2020चं. आणि आपण माहितीच आहे की 2020 नंतर पॅन्डेमिक चालू झालं, कोविड आला आपल्या भारतामध्ये आणि पूर्ण जगाला त्यांनी झोपवलं होतं. तर हा अर्थसंकल्प सादरी झाल्यानंतर कोविड आला होता. तर 2021 साल कसं बघूया कसं झालं त्या दिवशी. तर हे एक 2021 मध्ये, कारण 2020 तर आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे की हा सगळ्या अर्थसंकल्प, सगळ्याची जो आपली अर्थसंकल्प सगळा कोलमडली होती, सगळ्या देशांची, सगळ्या जगाची जी अर्थव्यवस्था आहे ती कोलमडली होती, आपण याचा अनुभव घेतलेला असालच. तर त्यानंतर काय झालं की 2021 मध्ये हा 1 फेब्रुवारी 2021ला ज्यावेळेस हा सादरीकरण करण्यात आलं त्यावेळेस हा पॅन्डेमिक म्हणजे इकॉनॉमी बूस्ट करायची होती, त्यामुळं ज्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खूप मोठा जो फंड त्यावेळेस देण्यात आला ह्या बजेटमध्ये आणि त्यानंतर खूप मार्केट हे वरती गेलं. त्यानंतर बजेटच्या दिवशीच हे मार्केट त्यावेळेस हे 4.7%नी अप गेलं. तर तुम्ही बघत असाल इथे 4.7% आणि त्याच्यानंतर 3.4%नी मार्केट हे अपवर्ड दिशेने गेलं. हा त्याचा चार्ट आहे 2021. बघा इथे ज्यावेळेस इथे खाली गेलं त्यानंतर हे मार्केट त्या दिवशी पूर्णपणे वरती गेलं आणि त्यानंतर जो अपट्रेंड चालू झाला तो आजही आपण अपट्रेंड अनुभवतो आहे. तर नंतर 1 फेब्रुवारी 2022 त्यामध्ये काही इकॉनॉमिक ग्रोथसाठी काही फाउंडेशन करण्यात आलं. त्यानंतर जे पॅन्डेमिक संपलं होतं त्याच्यानंतर दुसरं वर्ष होतं, पोस्ट पॅन्डेमिकचं वर्ष होतं, त्यामुळे निफ्टी त्याही वर्षी थोडासा वरतीच गेला 1.4%. त्या दिवशी बजेटच्या दिवशी 1.4%ने त्यांनी राईज घेतला. आणि त्याच्यानंतर काय आलं की त्याच महिन्यामध्ये तो 4.5%नी तो जो निफ्टी आहे तो खाली गेला. तर अशा पद्धतीने हे 2022 साल गेलं. तर आता बघूया 2023 मध्ये काय आलं. 2023 मध्ये हे 2022चा चार्ट आहे. त्यानंतर 2023 जे वर्ष होतं ते जरा मिक्स कंडिशनमध्ये होतं, कारण भारताची इकॉनॉमी ही स्टेबल होत चालली होती आणि जगाची इकॉनॉमी स्टेबल झालेली होती. 2023 मध्ये Sensex हा जवळपास 2% वरती गेला आणि बजेटच्या दिवशी, आणि निफ्टी सुद्धा त्या दिवशी 0.26% वर गेला. पण त्याच्यानंतर महिन्याभरात तो 1.45% डाऊन गेला. तर हे होतं त्याचं 2023चं विश्लेषण. त्यानंतर 2024 म्हणजे आत्ताचच 2024 जुलै मागच्या वर्षी, तर हा बजेट ज्यावेळेस सादरी केला त्यानंतर Sensex हे 0.09% खाली पडलं आणि निफ्टी त्यावेळेस 0.112% क्लोज झाला होता. आणि त्याच्यानंतर मंथली अप 1.41% म्हणजे 1.41% मार्केट वरती गेलं. तर अशा पद्धतीने मार्केट ज्यावेळेस खाली वर होत असतं, त्यामुळं आपण यामध्ये कॉन्शियस राहून व्यवस्थितपणे आपला डिसिजन घेणं हे फार गरजेचं असतं. आणि जसं की आपण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की विजन 2030 हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये वेगवेगळे सेक्टर्स मी कसे फाइंड आउट करायचे आणि त्यामध्ये कसं इन्व्हेस्टमेंट करायचं याची माहिती मी त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि ह्या बजेटमध्ये असेच चांगले काही निर्णय होतील अशी अपेक्षा करूया आणि आपली इन्व्हेस्टमेंट जर्नी ही आपण अशीच चालू ठेवूया आणि नक्कीच शेअर मार्केटमधनं आपण चांगले पैसे कमवण्यासाठी आपण आलेलो आहोत आणि नक्कीच आपण छोटे छोटे इन्व्हेस्टमेंट करून आपली पोर्टफोलिओ असा वाढवणार आहोत. आणि यानंतरचा जो काळ येणार आहे तो नक्कीच चांगला, आपल्या भारताची इकॉनॉमी ही 3 ट्रिलियनच्या वर चाललेली आहे, त्यामुळे नक्कीच ही भारताची ग्रोथ आहे आणि त्याबरोबर आपलीही ग्रोथ झालीच पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.